काळी भोर जमिनीची निवड केल्यावर ते पाणी धरती ती जमीन चांगली, तिची मशागत चांगली होती.
हां,
बेड पाडायचे लागवडीला,
ओके. आणि बेड पाडल्यानंतर बेडमध्ये खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं?
मग हे बेसळ डोस टाकायचा.
हां,
त्याला कमीत कमी 25 मायक्रॉनच्या पुढचाच घ्यायचा.
ओके.
25 मायक्रॉनचा घेतलेला आहे मी, तो टिकतो एक वर्षभर चांगल्या प्रकारे.
हां हां
असतात नाही मोठे मोठे, मग याच्यातले माहिती असणाऱ्यांचा सल्ला घेतला त्यांच्याकडून, मग त्यांनी आम्हाला डायरेक्ट शेतकऱ्याचं हे दाखवलं की किती प्रगती देतं हे पीक.
हां, ओके. हां हां,
मग तशा पद्धतीची निवड केली. प्रगती नावाचं हे कारलं आहे.
ओके.
दिसाड तोडला ना की तो एकदम योग्यच माल निघतो, म्हणजे खराब जाड जूड काही निघतच नाही, एक साईज निघते.
हां, बरोबर, एक साईज निघते सगळ्या. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे रोखल गावातील प्रगतशील शेतकरी मल्हारी जिजाबा ठोंबरे यांच्या कारल्याच्या शेतीला. मित्रांनो, ते या कारल्याच्या शेतीचं नियोजन आणि व्यवस्थापन कशा प्रकारे करतात, कमी जागेतून अधिक उत्पन्न कशा प्रकारे मिळवतात आणि त्याचबरोबर ते या पिकाची काळजी कशा प्रकारे घेतात आणि इतर साऱ्या गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत.
मल्हारी जिजाबा ठोंबरे, राहणार रोखल, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आणि आता आपण हा कारल्याचा बाग केलेला आहे.
हां,
ओके. आणि किती एकरमध्ये भाऊ का बाग?
20 गुंठ्यात आहे.
20 गुंठ्यामध्ये. भाऊ, याच्यामध्ये कारले लागवड करताना जमिनीची निवड कोणती करायची?
काळी भोर जमिनीची निवड केल्यावर ते पाणी धरती ती जमीन चांगली, तिची मशागत चांगली होती.
हां, ओके. आणि त्याच्यानंतर पूर्व मशागत कशी करायची लागवडीपूर्वी?
पहिलं नांगरून घ्यायचं, रोटरायचं, चांगली मशागत मग ती झाली का बघायची, मग बेड पाडायची.
हां, ओके. नांगरणी करताना किती फूट करावी लागते? जास्त खोल करायची का?
हा, जेवढं होता होईन तेवढी खोल करायची, म्हणजे जमीन भुसभुशीत राहती.
बरोबर. आणि त्याच्यावर रोटर फिरवून घ्यायचं.
हा, रोटर फिरवून घेतल्यावर मग बेड पाडायचे लागवडीला.
ओके. आणि बेड पाडल्यानंतर बेडमध्ये खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं?
मग हे बेसळ डोस टाकायचा.
हां, बेसल डोसमध्ये आपण काय काय देतो?
त्याच्यात मग लेंडी, ते निंबुळी पेंडी, असे 6-7 प्रकारची खतं असतात ती.
हां, ओके.
सम्राट 10 15 15 20 20 10 10 असे.
हां हां, लिंबोळी पेंड, आपलं थायमेट,
थायमीट, हा थायमीट टाकायचं ना, ते काय हे नाही यावं म्हणून.
आपलं पोटॅशियम वगैरे
पोटॅशियम सल्फेट ते सगळे, पोटॅशियम मॅगझिन ते सगळं टाकायचं.
सगळंच.
हा
ओके. आणि याच्यासाठी आपण जे मल्चिंग वापरतो, मल्चिंगची निवड करताना आपण कोणतं मल्चिंग निवडतोय?
हां, आपल्याला कमीत कमी 25 मायक्रॉनच्या पुढचाच घ्यायचा.
ओके.
25 मायक्रॉनचा घेतलेला आहे मी, तो टिकतो एक वर्षभर चांगल्या प्रकारे.
हां हां. ओके. आणि मल्चिंगमध्ये पाणी व्यवस्थापन करताना आपण जे ठिबकचे ड्रिपचे पाईप टाकतो तर ते कशा प्रकारे टाकलेले आपण?
ते दोन दोन टाकलेलं आहे प्रत्येक याच्यावरती, डबल डबल, कारण एखादं होल बंद झालं तर मग डबल असल्यामुळे ते काही टेन्शन येत नाही.
प्रत्येकाला डबल. ओके. स्प्रिंकलर नाही बसवले ना याच्यामध्ये?
हा, स्प्रिंकलर बसवले नाही आहेत पण बसवले नाही, इथं नाही स्प्रिंकलर केलेले.
ओके, म्हणजे पॉली हाऊस असल्यामुळे गरज पडत नाही.
हा, त्याला गरजही नाही पडली स्प्रिंकलरची.
ओके. कारल्याचं आपण बी लावलं होतं का रोप लावलं होतं?
बी बी लावलं होतं मी पण.
बी लावलं होतं. बी लावण्यापूर्वी
हा, पण ते हा त्याचे जे कृषी अधिकारी असतात नाही मोठे मोठे, मग याच्यातले माहिती असणाऱ्यांचा सल्ला घेतला त्यांच्याकडून, मग त्यांनी आम्हाला डायरेक्ट शेतकऱ्याचं हे दाखवलं की किती प्रगती देतं हे पीक.
हां. ओके. हां हां.
मग तशा पद्धतीची निवड केली. प्रगती नावाचं हे कारलं आहे.
ओके. म्हणजे आता बी लावण्याआधी आपण कसं नियोजन केलं होतं? बेड वगैरे?
पहिलं बेड तयार केले, वरून मल्चिंग पेपर हातारला, ते नळ्या पांगून मल्चिंग पेपर हातारला, मग ते होल होल पाडले, 2.5 फुटावर लागवड केली होल पाडून.
हां हां हां. ओके. आणि लावण्यापूर्वी बेड भिजवून घेतले होते ना
हा, चांगले मजबूत 2-3 दिवस भिजून ठेवले पाहिजे.
भाऊ? आता याच्यामध्ये आपण जो वाण निवडलाय त्या वाणाचं नाव कोणतं आहे आणि
प्रगती ईस्ट वेस्ट कंपनीचं प्रगती कारलं आहे.
प्रगती कशा प्रकारे त्याचं उत्पन्न मिळते आपल्याला? म्हणजे झाडाची?
उत्पन्न चांगलं आज तरी व्यवस्थित वाटते आपल्याला. मी पहिल्यांदाच ही जात लावलेली आहे,
हां. आणि झाडाची वाढ वगैरे कशा प्रकारे?
भरपूर झालेली आहे उंची. आता ते याच्यावर दिसते तुम्हाला, ते उंची चांगली आहे, मस्त चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे.
बरोबर. आणि फुटवे वगैरे फुलं? ओके.
आणि आम्ही सतत एक अधिकारी आहे त्याची सतत हे घेत असतो.
व्हिजिट घेत असता आणि त्यांच्या मार्गदर्शनाने मग?
हा, सतत मार्गदर्शनाखाली चालतं मग आपलं सर्व.
ओके. आणि आपण दरवर्षी हा कारल्याचा बाग करतोय का?
नाही, ह्या आता मी करतो पण वेगळ्या वेगळ्या जाती निवडल्या होत्या, ही पहिल्यांदाच जात लावलेली आहे.
ओके. याच्या आधी आपण कोणत्या व्हरायटी करायचे?
याच्या आधी मी मस्त ऋषांची लावलेली आहे, नंदा लावलेली आहे, मंदा लावलेली आहे, लय प्रकारची का.
हां, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी लावल्यानंतर आपण आता ह्यावेळेस ही व्हरायटी.
हा हा, ह्या जाती का वळालो, हिचं मला उत्पन्न योग्य वाटायला लागलं ह्या जातीचं.
ओके. आणि हिचं उत्पन्न? बरोबर. आणि कारले लावल्यानंतर त्याची बांधणी आणि हे कशा प्रकारे केली म्हणजे?
नाही, जाळी लावली आम्ही मग याची जाळी लावून जाळीवरती चढवून दिली.
ओके. म्हणजे कितव्या दिवसापासून आपण? ओके. आपण एक जाळी लावण्याचं जे नियोजन आहे ते कितव्या दिवसापासून केलं लागवडीनंतर?
साधारणतः लागवड झाल्यावर रोप उगून आलं आणि येल टाकायला लागलं त्याच्या आत जाळी लावायची.
हां. ओके.
मग ती जाळी लावली की ते वेल ऑटोमॅटिक त्या जाळीवर चढत चालतो.
हां. ओके. जाळी लावताना आपण किती फुटाची जाळी वापरलेली?
7 फूट उंची आहे जाळीची.
7 फूट.
हा,
ओके. आणि जाळी कोणती आहे?
ते तिचं नाव नाही, ते याचीच काय सांगता यायचं नाही आपलं.
सुती जाळी आहे.
हा,
मग त्याच्यामुळं आपल्याला बांधणी करायची गरज नाही पडली.
नाही पडली. हा
ओके. आणि फक्त वेल फिरवायला लागत असते.
हा, थोडेसे.
ओके.
भाऊ, आता या आपण कारल्याचं जे पीक घेतलंय त्याचं पाणी व्यवस्थापन आपण कशा प्रकारे करतोय?
पाणी रोज 1.5-2 तास सोडायचं आपलं ठिबक वाटं.
ओके.
हां,
आणि त्याच्यामध्ये काय औषध वगैरे?
खतं सोडायला लागतात ना
हा, पण ती आठवड्यातून 2 आठवडे.
2 वेळा, आठवड्यातून 1-2 वेळा खतं सोडायची, 1-1 2-2 किलो.
ओके, आठवड्यातून 2. ओके. आणि ती कोणती सोडतो आपण?
दरवेळेला वेगळी वेगळी सोडतो.
ओके.
आज 15-15 20 सोडलं तर पुढं 13 4 13, कुठं नंतर आपलं बऱ्याच वेगळ्या जाती आहेत तेवढी तिथं 60 20 आहे, 28 28 0 आहे,
हां, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत ती. हां, म्हणजे अशी सगळे आपण खतं पाण्याद्वारे सोडतो.
पाण्यातून सोडतो. अजून मग कॅल्शियम बोरान हे सतत वरून सोडायला लागतं.
हां, ओके. आणि ठिबकचं पाणी आपण दिवसातून किती वेळा चालू ठेवतो?
एकच वेळा एक तासभर चालू ठेवतो, कारण आपली जमीन चांगली असल्यामुळे ते पाणी व्यवस्थापन एक तासात मजबूत होतं सगळं.
सकाळी किंवा हां, ओके. आणि ते सकाळी किंवा संध्याकाळी?
संध्याकाळी नाही तर सकाळी, मग उन्हाचं नाही हा अजिबात.
ओके, दुपारच्या वेळेस नाही.
फळमाशी आसाडा मारती कारल्याला, मग त्या कुठल्याही पण वेलवर्गीय पिकाला, त्याच्यासाठी ते फळमाशीचं ते हे असतं ते लावलेले आहे सापळे मी.
हां, सापळे, चिकट सापळे वगैरे असतात.
हां, चिकले ते हा चिकट सापळ्याची नाही गरज, याला फळमाशीची गरज असते, फळमाशी सापळ्याची गरज असते.
हां, बरोबर. हे फळमाशीसाठी आपण सापळे लावलेले आहेत.
हां,
ओके. आणि असे आपण किती लावलेत प्रत्येक सरीला?
असे प्रत्येक सरीला नाही, अख्ख्या या आतमध्ये 15 सऱ्यांना 6 लावले आणि बाहेर 22 सऱ्यांना 6 लावले.
ओके.
हां,
आता तोडणीचं नियोजन कसं चालू आहे आपलं?
दिसाड दिवसाआड तोडितोय आम्ही कारली,
ओके. आणि सरासरी 20 गुंठ्यातून आपल्याला किती उत्पन्न निघतंय, किती कॅरेट?
तरी तोड्याला 10, 15, 20 कॅरेट निघात्यात दिसाड.
ओके. आपण हा माल हार्वेस्टिंग केलेला आहे ना, हार्वेस्टिंग करताना कसं करतो आपण?
दिसाड तोडला ना की तो एकदम योग्यच माल निघतो, म्हणजे खराब जाड जूड काही निघतच नाही, एक साईज निघते, विक्रीला एक निघतो दिवसाड.
हां, बरोबर, एक साईज निघते सगळ्या. ओके. हां, आणि
तसं ही पहिल्यांदाच अशी जात लागली, नाही तर 4-5 दिवसाशिवाय तोडाय नाहीत कारलं तसं नियोजन.
हां, बरोबर. आणि हे साधारणतः आपले आता डेली किती कॅरेट चालू आहे याच्यामध्ये?
आता दिसाडा 20च्या पुढंच निघात्यात, 20 धरायचे दिवसाआड 20.
20च्या पुढं. ओके. हो. आणि हे अशा प्रकारे लावूनच हे करावे लागतात ना?
हा हा हा, व्यवस्थितच लावायला लागतात नेताना.
आणि मार्केटिंग कसं आहे आता याचं?
आता बाजार चांगली आहे त्याला, आता 25, 30, 35, 40 पर्यंत खपत आहे कारलं सध्या.
ओके. ओके. आणि आता आपण मार्केटची निवड करताना जे स्थानिक लोकल मार्केट आहे ते निवडतो का बाहेर हे करतोय?
नाही नाही, स्थानिक जे जवळचं लोकल मार्केटला आपण डायरेक्ट नेऊन देतो, दलाला मार्फत विकल्या जातो आपला कारले.
ओके. म्हणजे स्थानिक मार्केटलाच आपण त्याची विक्री करतो. आणि सरासरी आता दर काय मिळतोय आपल्याला किलोला?
40 पर्यंत जातो. हा,
ओके. आणि आपलं आता 20 गुंठ्यामधून किती उत्पन्न अपेक्षित आहे आपल्याला?
5 पर्यंत, 5 लाखापर्यंत उत्पन्न अपेक्षित आहे.
ओके. आणि माल किती किलो किंवा टनापर्यंत निघणार?
तरी आता बघा 1000-1200 कॅरेट निघलं पाहिजे संपस्तवर.
ओके.
आता एक कॅरेट 15 किलो भरतं, 1000, 1200, 1500 कॅरेट भरलं की 5-1 लाखापर्यंत जावं असं ॲव्हरेज, जरी असाच बाजार राहिला तर.
हां, म्हणजे ओके, म्हणजे दीड टनाच्या पुढं माल, 1.5 टनाच्या पुढं माल निघन.
हा,
ओके.